लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी धक्कादायक बातमी, डिसेंबरचा हप्ता सुरू झाला आणि ज्यांना अजूनही पैसे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी एक मोठी धक्कादायक बातमी आली. सरकारचे पैसे संपलेले आहे, निधी कमी पडत आहे आणि निधी कमी पडत असल्यामुळे आता सरकारने एक पाऊल उचललं आहे. महिलांसाठी निकष लावलेले आहेत. संजय राऊत यांनी टीका केलेली आहे. पहा, आता ज्यांना पैसे आले नाही त्यांना आता आत्ताचे पैसे येतील, म्हणजे या वर्षाचा गोड शेवट शेवट गोड झाला, पण पुढच्या वर्षी सातव्या हप्त्याविषयी आता विचार करावा लागणार आहे. पहा, उद्या म्हणजे आता 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, आता पुढच्या कोणत्या जिल्ह्यात पैसे येतील आणि कोणती यादी त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे ती तुम्ही जाणून घ्या. पण लक्षपूर्वक ऐका, उद्या या 5 जिल्ह्यात आणि 12 बँकेतच पैसे येणार आहे. ज्यांनी उशिरा फॉर्म भरला होता त्यांना पैसे केव्हा येणार आहेत याविषयी देखील आदिती तटकरे स्वतः साम टीव्हीवर बोललेले आहेत. 2 लाख रुपये एक धक्कादायक बातमी समोर आली की फक्त आता हे शेवटचे पैसे आहेत, यानंतर पैसे मिळण्याची शक्यता अतिशय कमी आहे. सातवा हप्ता मिळणार नाही, माफ करा, पैसे आता मिळणार नाही, कारण की पहा आता पैसे संपलेले आहेत, निधी कमी पडत आहे. याविषयी अजितदादा पवार काय म्हणाले आणि त्यावर संजय राऊतांनी कसा विरोध दर्शवलेला आहे, टीका केली आहे, त्याविषयी क्लिअर कट आपण जाणून घेऊ. पण ज्यांना अजूनपर्यंत पैसे आले नव्हते त्यांना ते पैसे का आले नाही, त्यांनी काय चेक करायचं आहे लगेच जाणून घ्या. काही महिलांना गॅसचे पैसे आले नाही, काहींना कमीच पैसे आले, काहींना मागचे 5 हप्त्याचे आले नव्हते त्यांना पूर्ण झिरोच पैसे आले, कमी पैसे आले, काहीच आले नाही. त्यांनी तर हा व्हिडिओ एक सेकंद देखील स्किप करू नका, कारण की एक गोष्ट तुम्हाला चेक करायची आहे जी 30 सेकंदात मोबाईलवर चेक करा, अन्यथा पैसे येणार नाही. पण त्यातच एक गुड न्यूज देखील आली, सातवा हप्ता मिळणार की नाही याविषयी आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या, पण त्यातच अजितदादा पवार म्हणाले की आता निधी कमी पडतोय, आता निधी कमी पडतोय, पैसे कमी पडत आहेत, सरकारचे पैसे संपत चाललेले आहेत. तर काय त्यांनी त्याविषयी माहिती दिली, सातव्या हप्त्याविषयी काय शंका कुशंका निर्माण होत आहे. पण त्यातच एक आनंदाची बातमी जी देवेंद्र फडणवीस यांनी दिली की 2 लाख रुपये महिलांना मिळणार, घर बांधण्यासाठी 1,30,000 रुपये, गाडीसाठी 80,000 रुपये. आणि एवढंच नाही तर आज मोठी घोषणा झालेली आहे लाडक्या बहिणींसाठी, आता वीज देखील मोफत मिळणार. जे लाईट बिलामुळे त्रस्त झाले होते, वाढलेल्या लाईट बिलामुळे त्रस्त झाला असाल तर तुम्हाला वीज देखील मोफत मिळणार आहे. तर वीज, गाडी आणि घर याच्यासाठीची काय कागदपत्रे लागणार आहेत, कशी आता याची यादी त्या ठिकाणी तयार झाली आहे. कोणत्या महिलांना घरासाठी पैसे मिळतील, कोणत्या महिलांना गाडीसाठी, कोणत्या महिलांचं वीज बिल माफ होणार, 100% तुम्हाला आता जाणून घेणं गरजेचं आहे. कारण की आता वर्ष संपायला फक्त 3 ते 4 दिवस उरलेले आहे. तातडीनं तुम्हाला काही कामं करायची आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आजचा असा होता की अजूनही तुम्हाला डिसेंबरचे हप्ते जे जमा झाले नसतील तर आता कधी तुम्हाला पैसे जमा होतील, याच 5 जिल्ह्यामध्ये आता पैसे येणार आहे. 12 बँका निवडल्या गेल्या आहेत. पहा तुमचं नाव या जिल्ह्यात आहे का, तुमच्या जिल्ह्याचं नाव याच्यात आहे का, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. पैसे आले नसतील एक सेकंद स्किप करू नका. 12 लाख महिला ॲड झाल्या आहेत. बघा, 2 दिवसापूर्वी एक न्यूज आली होती की आधार लिंकिंगमुळे महिला राहिलेल्या होत्या आणि त्या महिला आज ॲड झाल्या. मग कदाचित तुमचं नाव त्याच्यात असावं. 12 लाख महिला पहा लक्षपूर्वक ऐका. थोड्या ठिकाणी 12 लाख महिलांचा आधारचा प्रॉब्लेम होता, त्या ॲड करण्यात आलेल्या आहे. नवीन नोंदणी देखील सुरू होणार आहे, याविषयी देखील आदिती तटकरे म्हणाले आहेत. आदिती तटकरे मॅडमला प्रश्न विचारला होता की महिलांचे पैसे कमी अधिक कसे आलेले आहेत, क्लिअर कट आहे का? 7,500 आणि 1,500 असे 9,000 रुपये टोटल तुम्हाला आलेत का? कमेंट करा. नसतीन आले तर त्याच्या मागचं कारण देखील सांगितलंय. संजय राऊत म्हणाले की तुम्ही निवडणूक झाली, सगळं झालं, निवडणुकीच्या आधी तुम्ही आले होते, विरोधी पक्षातले संजय राऊत नेते असं म्हणाले की निवडणूक करताना मतदानाच्या वेळी तुम्ही महिलांना सरसकट पैसे दिले, पण तुम्ही आता निकष लावायला लावलेले आहेत, निकष का लावत आहात? क्लिअर कट त्यांनी मोठी टीका केली. अजितदादा पवार जे आहेत तर पैशांविषयी अजितदादा पवार काय म्हणाले आणि त्यांनी लगेच आता मग कोणते जिल्हे आहेत त्या ठिकाणी, 5 जिल्हे कुठले, 12 बँका कुठल्या, क्लिअर कट तुम्हाला सांगतो. पैसे सुरू होणार आहे, 2 लाख कोटींची तरतूद आता होणार आहे, 2 लाख कोटींची तरतूद आता करायची आहे. तर त्या ठिकाणी अजितदादा पवार म्हणले की निधीसाठी भावांना दारूचा हप्ता, अजितदादा म्हणाले आता परवाना वाढवणं गरजेचं आहे. पहा, न्यूज अशी आली, संजय राऊतांनी सरकारवर हल्लबोल केला आहे. त्यामध्ये अर्थमंत्री अजित पवार असं म्हणाले की दारूचे परवाने वाढवणं गरजेचं आहे. तर त्यातच जे संजय राऊत असं म्हणाले की आता बहिणींना तुम्ही 1500 देऊन दारू प्यायला लावणार का? तर हा महत्त्वाचा तिथे त्यांनी कधी प्रश्न विचारला आहे. आणि निकष काय लावतायत, असे कसे निकष लावता तुम्ही? मतदानाच्या वेळी तर निकष लावले नव्हते, मग आता का निकष लावता? कारण की अजूनही भरपूर महिलांना पैसे जमा झालेले नाही. तुम्हाला अजूनही जमा झाले नसतील तर आदिती तटकरे स्वतः लाईव्ह साम टीव्हीवर येऊन त्यांनी क्लिअर कट सांगितलं, पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला. आता लक्षपूर्वक ऐका, ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी आणि ज्यांना पैसे जरी आले असतील त्यांनी हा व्हिडिओ पहा. कारण की पहा, आता घरासाठी 1,20,000, गाडीसाठी 80,000, त्याचबरोबर 7वा हप्ता मिळणार की नाही याविषयी देखील क्लिअर कट माहिती तुम्हाला आहे. त्या म्हणाले की जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्यांनी अर्ज भरला होता, जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्यांचा अर्ज अगदी व्यवस्थितपणे मंजूर झाला होता, त्याच महिलांना 7.5 अधिक 1.5 असे टोटल 9,000 रुपये आम्ही देणार आहोत. मग या व्यतिरिक्त ज्यांनी सप्टेंबरमध्ये भरला त्यांना सप्टेंबरपासून पैसे मिळतील, म्हणजे 3,000 कमी 6,000 मिळतील टोटल. त्यानंतर ज्यांनी ऑक्टोबरमध्ये भरला त्यांना 4,500 कमी, म्हणजे फक्त 4.5च मिळतील. म्हणजे जुलै ऑगस्टला फॉर्म भरला असेल तरच सगळे पैसे, अन्यथा सगळे पैसे नाही. मग ऑगस्ट नंतरच्या, म्हणजे तुम्ही उदाहरणार्थ सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला त्या त्या महिन्यापासून हप्ता मिळणार आहे, हे क्लिअर त्यांनी केलं आहे. अशा प्रकारचा निकष त्यांनी त्या ठिकाणी लावलेला आहे. आता राहिला प्रश्न 7व्या हप्त्याचा, पण त्याआधी 6व्या हप्त्याचा प्रश्न जो आहे तो एकदा क्लिअर करून घेऊया. कोणत्या महिलांना 6वा हप्ता आज जमा झालेला नाहीये, कोणाला अजूनही पैसे जमा झाले नाही, कोणाला किती पैसे जमा झाले नाही, क्लिअर कट कमेंट करा, कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हायरल करा, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त. कारण की क्लिअर कट त्या ठिकाणी विरोधी पक्षाचे संजय राऊत म्हणतात की निकष का लावत आहेत, आता दारू पिण्यासाठी हे पैसे देता का, परवाने वाढवणार आहेत दारूचे, मग भावांना दारूचा हप्ता आहे का, परवानेतून तूट भरून निघेल का, आर्थिक तुटीने बेदार, परवान्यांचा आधार, असे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जात आहेत. 7व्या हप्त्यांची शक्यता आता त्या ठिकाणी होती. तुम्हाला पैसे आले की नाही कमेंट करा. आता पहा, लक्षपूर्वक आता इथून पुढे माहिती घ्या की 6वा हप्ता जर जमा झाला नसेल तर तुम्ही बँक खातं एकदा तपासा. बँक खातं कसं तपासायचं आहे, कसं आधार लिंकिंग चेक करायचं आहे, पहा लक्षपूर्वक एकदा पहा. मोबाईलवर ही गोष्ट चेक करा, लगेच चेक करा ही गोष्ट.
हे पहा, सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही, फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा, पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा, इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे
म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे.
आता पहा, मोबाईलवर तुम्ही चेक केलं की तुमचं कोणतं खातं बँकेला जोडलेलं आहे, ते डीबीटी एनेबल आहे का, ॲक्टिव्ह आहे का. आता आमच्या केसमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र होतं, तुमचं कुठलं तरी दुसरं असणं गरजेचं आहे आणि ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. हे जर क्लिअर असेल तर तुम्हाला पैसे येण्यामध्ये कुठली अडचण नाही. मग जरी तुम्हाला पैसे येत नसतील तर मग बाकी तुमचा अर्ज अप्रूव्ड आहे का, अर्ज पेंडिंगमध्ये इन रिव्ह्यू स्टेटस आहे का, ते एकदा चेक करून घ्या. कारण की पहा, तर आणि तरच तुम्हाला पैसे येणार आहे. आता राहिला प्रश्न कोणत्या महिलांना त्या ठिकाणी घर मिळणार आहे, कोणत्या आता घरासाठी जो होता घरकुल योजना होती, प्रधानमंत्री घरकुल योजना होती, तर त्या अंतर्गत महिलांसाठी काही निकष शिथिल करण्यात आले आहे. पूर्वी महिलांचं 10,000च्या आत उत्पन्न असेल तरच त्यांना लागू पडायचं. घरामध्ये टू व्हीलर त्या ठिकाणी असली तर अपात्र केलं जायचं, घरामध्ये टेलिफोन असला तर अपात्र केलं जायचं, घरामध्ये फ्रीज असला तर अपात्र केलं जायचं. या सर्व अटी काढून टाकलेल्या आहेत. 5 एकरपर्यंतच्या जमीनची अट होती, पण त्या सर्व अटी काढलेल्या आहेत. आता सर्व महिलांना त्या ठिकाणी याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. तर नक्कीच तुमच्या याच्यामध्ये एक सर्वेक्षण होईल, त्या सर्वेक्षणामध्ये तुम्ही व्यवस्थित माहिती भरून देणं गरजेचं आहे. सर्वेक्षण आता होणारच आहे. आता जी जनगणना होती ती प्रलंबित ती होईल, त्यात आर्थिक सर्वेक्षण होईल, तर त्या आर्थिक सर्वेक्षण जनगणनेबरोबरच होणार आहे. ते त्या जनगणनेमध्ये तुम्हाला तुमचं उत्पन्न किती, तुम्हाला शेती किती, व्यवस्थित त्यांना माहिती द्या आणि या हिशोबाने माहिती द्या की जे करून तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित खरी माहिती द्या आणि तुमची जर माहिती त्या ठिकाणी मॅच झाली तर नक्कीच तुम्हाला देखील लाभ मिळणार आहे. तर हीच माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करणार होतो. तर नक्कीच सरकार महिलांच्या दिशेने प्रयत्न करत आहे, विरोधक टीका करत आहेत. तुमचं काय मत आहे 7व्या हप्त्याबद्दल कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.